अक्कलकोट तालुक्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आमदार Sachin Kalyanshetty यांनी काँग्रेसमधील एका बड्या नेत्याला फोडलं आहे. या घटनेमुळे स्थानिक पातळीवर नवे समीकरण तयार झालं आहे. आज नागणसूर मतदारसंघाचे माजी जिल्हा परिषद सदस्य Mallikarjun Bhasagi यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांचा हा पक्षप्रवेश अक्कलकोटमध्ये पार पडला. कल्याणशेट्टी यांनी त्यांच्या भाजपा प्रवेशानंतर त्यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. भासगी यांचं दीर्घकालीन राजकीय व सामाजिक कार्य, उत्तम जनसंपर्क आणि मजबूत संघटन कौशल्य आगामी काळात भाजपाला निश्चितच बळ देणार असल्याचा विश्वास भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. त्यांच्या प्रवेशामुळे अक्कलकोट तालुक्यात भाजपाची संघटना अधिक मजबूत झाली असून पक्षाच्या विस्ताराला नवे बळ मिळणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला मोतीराम राठोड, शिवशरण जोजन, विलास गव्हाणे, मिलन कल्याणशेट्टी, अप्पू बिराजदार, मलकण्णा कोगणूर यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.